ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आपल्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानावर चला, माजी आमदार राजीव आवळे यांचे आवाहन. मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी व आरक्षणामध्ये अ ब क ड उपवर्गीकरण व्हावे यासाठी वीस मे रोजी कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते आझाद मैदानावर उपोषणाला घेऊन जाणार असल्याचे मातंग समाजाचे नेते व माजी आमदार राजीव किसनराव आवळे यांनी घोषित करीत समस्त समाज बांधवांना सहभागी होण्याचं आवाहन केलं.
उद्याच्या वीस तारखेला महाराष्ट्रातल्या तमाम दलित समाजाचा जनाक्रोश महाआंदोलनाचा कार्यक्रम मुंबईमध्ये संपन्न होणार आहे. याच्या पाठीमागं सगळ्याच दलित समाजाची भावना आहे की एस सी वर्गामध्ये अबकड वर्गीकरण झालं पाहिजे, आरक्षणामध्ये उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि जी ज्या समाज जो वर्ग आरक्षणाच्या पासून वंचित आहे अशा माणसांना सुद्धा त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, ही भावना या उद्याच्या वीस तारखेच्या महाआंदोलनाच्या पाठीमागं आहे. तर मी सगळ्या दलित समाजांना विनंती करेन की या उद्याच्या महा आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीने सहभागी व्हावं. आपण आता पार पडलेलो आहे, पण येणाऱ्या पिढीला आरक्षणाचा जर लाभ मिळायचे असतील तर एस सीमध्ये उपवर्गीकरण होणं अत्यंत गरजेचं आहे. ही भावना आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची आहे आणि महाराष्ट्रातले जवळजवळ पाच लाख लोक उद्या वीस तारखेला आझाद मैदानावरती गोळा होणार आहेत आणि आपल्या सगळ्यांना एस सीमध्ये उपवर्गीकरण अ ब क ड वर्गीकरण करूनच आरक्षणापासून वंचित असणाऱ्या वर्गाला आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी हे आंदोलन आहे. तर आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. आम्ही सगळे येणार आहोत, तुम्ही पण या, एवढंच या ठिकाणी मी सगळ्यांना आवाहन करतो. जय भीम, जय लहूजी.